शिवसेनेचे आमदार Sachin Ahir आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आजच एक माहिती येते निधी वाटपासंदर्भातली. असं म्हटलं जाते की Eknath Shinde यांना कंट्रोल करण्यासाठी आता जे सगळे सह्यांचा निर्णय आहे तो मुख्यमंत्री यांच्या ताब्यात गेला आहे. म्हणजे मुख्यमंत्री जे सांगतील तेच अंतिम निर्णय असेल आणि त्यांच्या सहीशिवाय कुठलीही फाईल पुढे जाणार नाही. Eknath Shinde कुठेतरी आता कंट्रोल करण्याचा प्रयत्न होतोय.
खरं तर मुख्यमंत्र्यांना हा सर्वस्वी अधिकार आहे. या अगोदर ते का होत नव्हता हाही एक प्रश्न होता. पण आपण बघितलं असेल की आत्ताचे नगरविकास उपमुख्यमंत्री त्यावेळी मुख्यमंत्री असल्यामुळेच त्यांना तो जुना एक विषय असेल आणि जे पहिली तक्रार करायचे आमच्या बाबतीत म्हणा किंवा इतरांच्या बाबतीत म्हणा, त्यांना आता हे कळलं असेल की ही प्रशासकीय व्यवस्था आहे. आपण ज्यावेळी राज्यातले मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी असते त्यावेळी देखील ते त्या खात्याचे मंत्री होते. पण स्वायत्त ही जी एक गोष्ट जी असते, जे प्रशासनाच्या व्यतिरिक्त ज्याला आपण म्हणतो की एकमेकांना सहकार्य करायचं, कारण कोलिएशन गव्हर्नमेंट आहे. आता उद्या जरी देखील अर्थमंत्री सांगतायत की मी निधी वाटतो, पण शेवटची सही तर तेच करतात, पण तो निधी वाटपाचा जो पुढाकार असतो तो ते घेत असतात अर्थमंत्री नात्याने. अर्थात मुख्यमंत्र्यांना तो अधिकार असतो. पण यातून हे गोष्ट स्पष्ट झाली की नगरविकासाच्या वरती पण देखील आमदारांच्या तक्रारीनंतर, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे, हे काय आता सहज झालेलं असं नाही. विभागवाईज ज्यावेळी माननीय मुख्यमंत्री आपल्या पक्षातल्या आमदारांना ज्यावेळी बोलत होते, करत होते, त्यावेळी ही प्रचंड नाराजगी आणि तक्रार ही केल्या गेल्यामुळेच आता हे नवीन नियमाने करण्याचं काम केलेलं आहे की त्याची अंमलबजावणी, जे नियम तर जुना आहे पण त्याची करण्याचं काम केलेलं आहे की जेणेकरून त्यांना हे दाखवायचं की तुम्हाला फक्त तुमच्या आमदारांना तुमच्या मर्जीनेच हे सर्व चालणार नाही, तर हे आम्हालाही विश्वासात घ्यावं लागेल आणि त्याच्यातला अधिकार हा माझा आहे. आणि एका प्रकारे जे डॉमिनेट बोलतो आपण ते करण्याचा पण देखील एक प्रकार आहे. मला असं वाटते त्याचं स्वागत पण केलं पाहिजे एका अर्थाने, कारण नगरविकास खात्याची निधी ही नगराच्या विकासासाठी असेल, शहराच्या विकासासाठी असेल तर निश्चितपणे कोणी त्याला नकारता येणार नाही. परंतु ते नगरसेवक फोडण्यासाठी, आमदार फोडण्यासाठी आणि विशेषतः आमच्याकडे आला तर आम्ही देऊ, आमच्याकडे नसला तर आम्ही देणार नाही. आणि एका प्रभागाला पैसे दिले जातात, त्याला लागून असलेल्या दुसऱ्या प्रभागाला जाणीवपूर्वक दिले जात नाही. हा जो भेदभाव हे या सर्व गोष्टीमध्ये होतो, मला असं वाटतं त्याच्यावरती कुठेतरी आळा बसेल अशी अपेक्षा आहे.
हाच मुद्दा विधान परिषदेत देखील उपस्थित केला गेला होता की आमदारांना निधी मिळत नाही, वारंवार तक्रार करून देखील आमदारांचा निधी अडवला जातो. मात्र आता या एका निर्णयामुळे मुख्यमंत्री पारदर्शकतेपणे वागतील का? निधी वाटपाची जी तक्रार आहे ती आता मार्गी लागेल का आमदारांची?
फार काय अपेक्षा नाही आहे, कारण माननीय मुख्यमंत्री महोदय पण फार चतुर आहेत. ते हसतात, बोलतात, आम्हाला सांगतात की नाही नाही करूया म्हणून, पण ते कधी करत नाही. गेल्या वेळी पण देखील विधान परिषदमध्ये आम्ही मागणी केली होती की बा अधिकचे निधी तुम्ही द्या, पण ते दिलं नाही. हे फक्त निधी हे सत्तेतला वाटा म्हणजे आताही जे झालेलं आहे त्यात माननीय मुख्यमंत्री महोदय समान न्याय देतील, सर्वांना पूर्ण राज्यामध्ये देतील असं नाही. हे आपले निवडून आलेल्या आमदारांना कसं मिळता येईल, सत्तेमध्ये राहिलेल्या आमदारांना कसं देता येईल, यासाठीच ही खाटाटोप चाललेली आहे.
खरं तर काल Devendra Fadnavis आंचा वाढदिवस झाला, त्या वाढदिवसानिमित्त एक पुस्तक देखील प्रकाशित झालं. त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी फडणवीसांचं कौतुक केलं आहे, केंद्रात तुम्ही नेतृत्व कराल अशा प्रकारच्या शुभेच्छा दिल्या आहेत. पुन्हा एकदा ही एक पायरी म्हणू शकतो का आपण चढलेत Uddhav Thackeray, कारण का ज्या चर्चा सुरू आहेत Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray एकत्र येण्याच्या, त्याच्यासाठी?
ते दोन्ही गोष्टी असू शकतात. कदाचित त्यांचा बोलण्याचा हेतू असंही असेल की तुम्ही पुढे जा आणि आम्हाला जागा खाली करून द्या, तर हा काय त्याच्यातला भाग नाही. परंतु महाराष्ट्राची ही नेहमी संस्कृती राहिली. जसं काल मी पण व्यक्तिशः त्यांना शुभेच्छा दिल्या, भले काही राजकीय मतभेद आमचे असतील तरी देखील एक खऱ्या अर्थाने या राज्याला एक लाभलेला एक कार्यकर्ता या नात्याने आम्ही त्यांना ज्यावेळी बघितलं, आमदार या नात्याने बघितलं आणि अत्यंत उत्कृष्ट रीतीने काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, तर त्यांना शुभेच्छा नक्कीच आहेत. आणि मला असं वाटतं तोच शब्दप्रयोग त्यांनी केलेला आहे. पण काल तुम्ही हेही बघितलं असेल की पुस्तकाच्या अनावरणाच्या वेळी पण देखील मराठी मुद्दा हा अजूनही राज्यपाल बोलायला तयार होत नाही. म्हणजे त्यात पण राजकारण करण्याचं काम ज्यावेळी काही लोकं करतात, मला असं वाटतं तो दिवस तरी त्यांनी टाळला पाहिजे होता. कारण आपल्याच नेत्याचा एवढा मोठा गौरव करणारा हा पुस्तक, त्याच्याच अशा या पुस्तकाच्या अनावरणावरती राज्यपाल महोदयांनी अशीतल्या वक्तृत्व करणे म्हणजे ते बोलतो ना, जसं जेवणाच्या ह्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकणं, तसं झालं आहे.
दुसरीकडे जे मंत्री आहेत राज्यातले ते वादाच्या भोवऱ्यात तर आहेतच आहेत. Manikrao Kokate यांनी काल असं म्हटलं की मी राजीनामा देण्यासारखं काहीही कृत्य केलेलं नाही. मागचं जे माझं वक्तव्य होतं ते शेतकऱ्यांना भिकारी मी म्हटलं नव्हतं, तर मी सरकारला भिकारी म्हटलं आहे. एक मंत्री जो सरकारमध्ये आहे तोच सरकारला भिकारी बोलतो, हे कितपत योग्य आहे? Manikrao Kokate यांचं आता वादग्रस्त विधान पुन्हा एकदा समोर आलेलं आहे.
बघा, ते राज्याचे शपथ घेऊन आणि विशेषतः लोकांनी त्यांना सर्व सरकार म्हणून निवडून दिल्यानंतर ते मंत्री झालेले आहेत. आणि आपण ज्यावेळी काही शपथ घेतो, गोपनीयतेची घेतो, त्याही नंतर समान वागणुकीची आपण घेतो. आणि कृषी मंत्री हा नेहमी संवेदनशील असलंच पाहिजे, कारण त्यांना त्या वेदना लक्षात यायला पाहिजे. कोकाटे व्यक्ती म्हणून घेऊन मी त्यांच्याबद्दल आरोप प्रत्यारोप करणार नाही, कारण ते गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये ते काम आणि लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. पण कृषी मंत्री या नात्याने त्यांचं जे वक्तव्य आहे फक्त निषेधार्थ नाही आहे, हे दुर्दैव आहे की या राज्याला की अशा प्रकारचा कृषी मंत्री हे आपल्याला लाभणं, की ज्यांना लोकांच्या भावना नाही, कधी कोणी काय बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे त्याचा भान ठेवत नाही. व्यवहारिक असतील गोष्टी, व्यवहारिक नसतील तरी देखील तुम्ही अशा थराला जाऊन त्याची तुलना ज्यावेळी त्या कष्टकरी असलेल्या शेतकऱ्यांच्याबद्दल करतात, मग तुम्ही एका बाजूला सांगताय आज खुलासा करताय, मग त्यावेळी का नाही खुलासा केला?
आणि तुम्ही आता सरकारलाच भिकारी म्हणतायत, मग सरकार भिकारी आहेत हे मान्य करताय तुम्ही, हेही स्पष्ट तरी लोकांना सांगा. मग तुम्ही लोकांना आश्वासन जे सभागृहामध्ये देतात, तुम्ही सरकारमध्ये आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही कर्जमुक्तीचा निर्णय घेऊ म्हणून तुम्ही सांगणारी लोकं आज तुम्ही थट्टा करतायत ना. आणि ते थट्टा ज्यावेळी होते, लोकांना हे रोजची झळ पोचते, त्यावेळी परत जखमेवरती मीठ चोळण्याचा प्रकार कृषीमंत्री ज्यावेळी असे वक्तृत्व करतात, असे वागतात, अशा प्रकारे त्यांना संवेदनशील न राहता सभागृहामध्ये ते अशा प्रकारे वागतात. ते रम्मी खेळत होते, नाही खेळत होते, पण ज्यावेळी ह्याच्यातली चर्चा कृषी विभागावरती होत असताना मंत्रींचं लक्ष हे कुठे असलं पाहिजे हे त्यांनी बघायला पाहिजे होतं. तेही देखील ते ज्या अर्थी दिसत नाही. त्यातून हे दुर्दैव मी समजतो की महाराष्ट्राला असं कृषी मंत्री लाभलेला आहे.
दुसरा एक प्रश्न म्हणजे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ आता संपत आला आहे. काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे, मात्र अशी एक चर्चा आहे की आपला पक्ष शिवसेना देखील त्या विरोधी पक्षनेते पदासाठी पुन्हा एकदा आग्रही असणार आहे, जागेवरती दावा ठोकणार आहे. हे खरं आहे का? आणि जर असेल तर जर खालच्या सभागृहामध्ये विरोधी पक्षनेता नसेल तर वरच्या तरी सभागृहामध्ये आपला विरोधी पक्षनेता असणं कितपत आपल्या पक्षासाठी गरजेचं आहे?
बघा, महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी आम्ही करतो त्यावेळी हा पद आमच्याकडे राहणं महत्त्वाचं आहे. आमचा याचा अर्थ शिवसेना पक्ष म्हणून मी फक्त बोलत नाही, महाविकास आघाडीकडे ही परंपरा राहिलेली आहे की खाली जर असेल तर वरती आपण करू. आपल्यालाही आठवत असेल की गेल्यावेळी पण वडेट्टीवार ज्यावेळी होते त्यावेळी संख्याबळावरती न बघता आपण ते करण्याचं काम केलं आणि वरती ते करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. आता ही संख्याबळ कमी झालेली आहे तर का झालेली आहे ह्याचाही देखील आपण विचार केला पाहिजे. कुठच्या निवडणुकीमध्ये पराभूत होऊन आमची संख्याबळ कमी झाली नाही आहे. स्थानिक ज्या काही निवडणुका होणार होत्या ह्या एवढ्या लांबणीवर आल्यामुळे ही संख्याबळ ही आता जुळत नाही आहे. ती संख्याबळ जुळली असती तर मला असं वाटत नाही काय विषय राहिला असेल. पण हे सर्व चर्चा महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर पण चर्चा झाली. मध्यंतरीच्या काळामध्ये काँग्रेसचे नेते मंडळी पण आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना भेटलेले आहेत. मला असं वाटते पक्षप्रमुख उद्धवजी आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ स्तरावरती ह्याचा योग्य तो तोडगा, मी निर्णय नाही म्हणणार, तोडगा, त्याला तोडगा या अर्थ यासाठी आहे कारण शेवटी पक्ष म्हणून आज आमची मोठी संख्या खाली आहे, तरी देखील तुम्ही बघितलं असेल की विरोधी पक्ष नेतेपद नाही, पण PCRची कमिटी जी आहे ही आम्ही सहज काँग्रेसला देऊन टाकली ना. आम्ही त्यावेळी त्याच्यात काय बोलण्याचं काम केलं नाही. ते समितीचं अध्यक्षपद आहे, ती काय छोटी समिती नाही आहे. त्या समितीच्या आधारावरती राज्यामध्ये अनेक गोष्टीवरती तुम्हाला अंकुश आणता येते, प्रश्न विचारता येतात. पण त्यावेळी पण देखील मन मोठं ठेवून आपण ती भूमिका घेण्याचं काम आपण केलेलंच आहे, का त्यात गैर नाही. आणि त्याची कुठे तक्रार किंवा त्याच्यातलं कधी आक्षेप आम्ही कधी नोंदवलं नाही आणि घेतलं नाही, कारण शेवटी कोणी जरी झालं तरी देखील महाविकास आघाडीला हे मिळणं महत्त्वाचं होतं.
पण तुम्ही आवडेल का तुमच्या पक्षाचा विरोधी पक्षनेता पुन्हा एकदा विधान परिषदेत बसलेला?
नाही, विरोधी पक्षनेत्याचं पद आमच्याकडेच राहायला पाहिजे असं व्यक्तिशः ज्यावेळी तुम्ही मला आमदार म्हणून बोललात तर नक्कीच राहणार आहे. पण शेवटी संख्याबळ असते, त्यावेळीची परिस्थिती असते आणि बॅलन्सिंग करायचं काम करायचं आहे, तर हे सर्व वरिष्ठ स्तरावरतीच हे निर्णय अपेक्षित आहे आणि म्हणून मला वाटते ते योग्य रीतीने तोडगा निश्चितपणे वेळेच्या अगोदर निघेल असं मला वाटते.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुही जाधव, NDTV Marathi, Mumbai.